केवढ्या चिंचा आहेत बघा मस्त अशा झाडाला. आज बघितल्यात, रोज शेजारी झाड आहे पण माहीत नाही एवढ्या चिंचा लागल्यात. आता ते हे झालेत का नाही काय माहिती. काय आपल्याला चिंचा खायला काय हे नाही वाटत. हिरव्याच आहेत, हिरव्याच आहेत. केवढे छान चिंचा आहेत बघा, केवढ्या चिंचा लागल्यात. आणि इकडे शेजारीच माझं लक्ष गेलं बोराच्या झाडाकडे, तर हे बघा बोरं पण केवढी आहेत, आहेत का नाही. असं गावाला छान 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 मस्त सगळं खायला भेटतं. असतील थोडीशी किडकी वगैरे, पण ह्याच्यावर काय फवारा नाही, काय नाही, काय नाही, असं मस्त. आम्ही लहान असताना खूप बोरं खायचो. आमच्या घराच्या शेजारीच बोराचं झाड होतं. आणि इकडे बघा चिंचा, हे बघा. तर चला म्हटलं चालले मी तुम्हाला दाखवते तिकडं भेंडीच्या, तिकडं तुरीच्या शेंगा पण. तिकडे छान असा जुंधळा मोठा झालेला आहे आता. इथं ना खूप सारे चिंचेचीच झाड आहेत, पण त्याच झाडाला मला <clears throat> जास्त चिंचा दिसल्या. आत्या गेल्या, खूप पुढे गेल्या, कारण झालेला आहे उशीर भेंडी तोडायला. आणि तिकडे गाय बसली आमची सावलीला, थोडं गवत होतं म्हणून तिकडे बांधली. तर चला दाखवते मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर. तुरीला शेंगा बघा आता वाळल्यात ह्या पण तुरी काढायला येतील लवकर. काय काय अशा हिरव्या पण आहेत. हे बघा, आम्ही इथून मधून जातो. अशा छान तुरी लकडून गेल्यात एकदम. आमच्या पण अशाच झाल्यात, आमच्या पण काढायला आलेत. हे दुसऱ्याचं रान आहे, तिथून आम्ही जातो. तिथे आहे ना घेवड्याचा वेल आहे. कसला घेवडा आहे काय माहिती, का रान घेवडा आहे. त्याला निळी फुलं आहेत. हे बघा, मला फुलांचा कलर खूप आवडतोय, आहे का नाही. आणि अशा चपट्या शेंगा लागल्यात त्या ह्याच्यासारख्या पावट्यासारख्या. बघावं लागणार बी कसं आहे. आत्या पोचल्या बहुतेक. माझं चालू आहे रस्त्याने जाता जाता व्हिडिओ काढायचं, बोर दाखवायची, चिंचा दाखवायच्या, ह्याच्या तुरीच्या शेंगा. तर चला जातो भेंडीमध्ये, नंतर दाखवेल तिकडची भेंडी मस्त अशी. असं काय केवढी झाली आहे काय माहिती भेंडी तोडायची. हां हां हा बघा इकडून पण किती तुरीला शेंगा आहेत ह्या, आहे का नाही. मस्त झाडं मोठी मोठी झाली आहेत. आणि तुरी बघा. तर आले भेंडीमध्ये, आत्या तिकडे पातळ लागले आहेत. काय एवढी मोठी दिसत नाही आज भेंडी, एवढी तर झाली. तर आज पूर्ण बऱ्यापैकी काढायची भेंडी, कारण उद्या कांदे तोडायचे. ते काय कांदे हे करायचे का उपटून काढायचे आहेत. 2 दिवस कांदे उपटायचे आणि नंतर मग परत बुधवारी डायरेक्ट भेंडी तोडायची. तर दाखवेल तुम्हाला भेंडी किती होती तोडून. चला सुरुवात करायची, आत्या माझी वाट बघतायत.
5 वाजलेत आणि आम्हाला अजून भेंडीच्या तोडायच्या आहेत. तिकडे 5 दोऱ्या राहिल्यात. हे बघा, तिकडून आणली आम्ही सगळी तोडत. एक पोतं भरलं आहे, भेंडी जरा कमी झाली. आणि आता 1, 2 असे 3 पाता घेऊन जायच्या, 3 घेऊन यायच्या आणि परत 2 दोऱ्या शिल्लक राहत आहेत. तर असं चालू आहे एंड आमचा भेंडीचा तोडायचा. तिकडची झाली सगळी तोडून. तर चला उरकायचे पटपट, कमीत कमी 6 वाजेपर्यंत तर सगळं झालं पाहिजे. दाखवेल तुम्हाला भेंडी झाल्यानंतर. चला तोडतो भेंडी. तर झाली आमची भेंडी तोडून. दिवस मावळला. मामा आले म्हणून आमची जरा लवकर भेंडी तोडून झाली. मामाने 2 दोऱ्या घेतल्या. तर आता झालं आहे आमचं, आम्ही पण जातो घरी, कारण भेंडी निवडायची आणि भरायची. दाखवेल तुम्हाला भेंडी निवडल्यानंतर. मामा एक पोतं घेऊन गेले आणि आता मी हे एक पोतं घेऊन जाणार आहे. जाऊन घरी भेंडी निवडायची. आत्या तिकडे बादल्या ठेवतात झाकून. तर चला निघतो आता घरी, खूप सारा अंधार झाला आहे.